नमस्कार. आज आपण फर्टिलिटी स्पेसिफिक एक स्पेशल मेडिटेशन घेणार आहोत, ज्यामध्ये मी फिमेलसाठी स्पेसिफिक अफर्मेशन्स बनवलेले आहेत आणि ते आपण कुंडलिनी मुद्रा धारण करून ऐकणार आहोत. अफर्मेशन्स जे आहेत त्याची आयडियल वे जी आहे ती सकाळी उठल्या उठल्या आणि रात्री झोपायच्या आधी. सो दिवसातून 2 वेळा तुम्हाला हे मेडिटेशन करायचं आहे, कारण त्यावेळा आपल्या ब्रेनमधून अल्फा वेव्ह सिक्रेट होत असतात. त्यामुळे आपल्या सबकॉन्शियस आणि कॉन्शियस ब्रेनच्या मधला जी जागा असते, जो ब्रीथ असतो तो शॉर्ट असतो. त्यामुळे आपण जे जे सांगू ते आपल्या कॉन्शियस माइंडला खरं वाटतं आणि त्याप्रमाणे आपल्याला छान रिझल्ट्स मिळायला मदत होतात. त्यामुळे मेडिटेशन करताना तुम्ही वज्रासनमध्ये बसू शकलात, बेस्ट आहे. नाही तर आरामात खुर्चीत बसून, मांडी घालून बसून तुम्ही हे मेडिटेशन करू शकता. त्यामध्ये आपल्याला कुंडलिनी मुद्रा करायची आहे. लेफ्ट हँडचा इंडेक्स फिंगर त्याला राईट हँडच्या 4 बोटाने आपल्याला हग करायचे. उजव्या हाताचा अंगठा लेफ्ट हँडच्या इंडेक्स फिंगरवर. डोळे बंद. ही आपल्या कुंडलिनी मुद्राची पोझिशन असेल. या मुद्रेमुळे आपल्या शरीरातलं स्त्री तत्व आणि पुरुष तत्व बॅलन्स व्हायला मदत होते. त्यालाच आपण म्हणतो हार्मोनल बॅलन्सिंग. तर ह्या मुद्रेमुळे तुमचं हार्मोनल सिक्रेशन बॅलन्स होऊन तुम्ही इझिली एकमेकांसोबत इंटिमेट होऊ शकता. त्याचबरोबर आपली फर्टिलिटी जर्नी इझी होऊ शकते. त्यामुळे ही मुद्रा जी आहे ती दिवसातून 15 मिनिटं सकाळी आणि संध्याकाळी करायची. त्यासोबतच हे अफर्मेशन्स तुम्ही ऐकू शकता. डोळे बंद करायचे, लक्ष आपल्या श्वासावर. मॅनिफेस्टेशनचा एक रूल असतो, gratitude is the best attitude. So अफर्मेशनच्या in between मी मध्ये मध्ये thank you म्हणणार आहे, आभार व्यक्त करणार आहे ज्या ज्या गोष्टी आपल्यासाठी चांगल्या आहेत त्या गोष्टीसाठी. सो आपल्याला प्रत्येक वेळेला थांबून थोडा दीर्घ श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. ठीक आहे, डीप इनहेलेशन, डीप एक्सहेलेशन. आता मी तुमच्यासाठी अफर्मेशन्स म्हणते, तुम्हाला ते फक्त फील करायचे, त्याचा भरभरून आनंद घ्यायचा, जेणेकरून ते लवकरात लवकर सत्यात सुद्धा उतरायला मदत होतील. मी उत्साही आहे. मी नेहमी पॉझिटिव्ह विचार करते. मी आनंदाने सर्वांना मदत करण्यासाठी तयार असते. सर्वांना निस्वार्थीपणे मदत करून मला खूप आनंद मिळतो. मी सर्वांना मदत करू शकते ह्यासाठी मी युनिव्हर्सची आभारी आहे. Deep breathing, deep breath out. माझ्या चेहऱ्यावर नेहमी एक स्मित हास्य असते, त्यामुळे माझ्या आजूबाजूचं वातावरण प्रसन्न असतं. माझ्या हसऱ्या चेहऱ्यामुळे सर्वजण माझ्याकडे आकर्षित होतात. माझ्या प्रियजनांना माझ्यासोबत वेळ घालवायला खूप आवडतो. Thank you. मला जेव्हा जेव्हा कोणाच्या इमोशनल सपोर्टची गरज असते तेव्हा ती प्रिय व्यक्ती माझ्या नेहमी सोबत असते. त्यासाठी त्या प्रिय व्यक्तीची मी आभारी आहे. Deep breathing, deep breath out.
मला रोज 45 मिनिटं योगाभ्यास करायला खूप आवडतं, त्यामुळे मी नियमितपणे सायली मॅमसोबत योगाभ्यास करते. त्याचबरोबर मी 15 मिनिटं फर्टिलिटी योग मुद्रा म्हणजेच कुंडलिनी मुद्रामध्ये ध्यानाचा अभ्यास करते. फर्टिलिटी स्पेसिफिक योगाभ्यासामुळे माझ्या शरीराला, मनाला, आमच्या बीजाला खूप फायदा होत आहे. त्यासाठी मी सुंदर वेलनेस सेंटर टीमची खूप आभारी आहे. Deep breathing, deep breath out. मी माझ्या शरीरासाठी, विचारांसाठी योग्य अन्न ग्रहण करते. मी नेहमी घरी बनवलेला ताजा आहार घेते. मी Instagram, Facebook, YouTube, TV, OTT प्लॅटफॉर्मवर माझ्या आचरणावर चांगलाच परिणाम होईल असा कंटेंट कन्झ्युम करते. अशा चांगल्या कंटेंट बनवणाऱ्या कंटेंट क्रिएटर्सची मी आभारी आहे. Deep breathing, deep breath out. माझे माझ्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीसोबत जिव्हाळ्याचे संबंध आहेत. माझे घरातले मंडळी, माझे मित्रपरिवार, माझे हेल्थ स्पेशालिस्ट, माझे सर्व सहकारी ह्यांच्याशी मी मोकळेपणाने बोलू शकते. त्यासाठी मी ते सर्वांचे आभारी आहे. Deep breathing, deep breath out. माझ्या भावना योग्य शब्दात मी व्यक्त करू शकते. मी माझ्या सर्व भावनांचा आदर करते. मी माझ्या भूतकाळाचा स्वीकार करते आणि वर्तमानात जगते. हे संस्कार मला माझ्या आई वडिलांनी, माझ्या गुरुजनांनी दिले, त्यांचे मी आभारी आहे. Deep breathing, deep breath out. माझ्या वाढणाऱ्या वयासोबत माझी एग क्वालिटी इम्प्रूव्ह होत आहे. माझी बॉडी दर महिन्याला उत्तम क्वालिटीचे एग रिलीज करत आहे. माझी बॉडी जेव्हा एग रिलीज करते त्यावेळी आम्ही सहजरित्या नैसर्गिक संबंध ठेवत आहोत. त्यासाठी मी माझ्या शरीराची आभारी आहे. फिजिकल इंटिमेसीचा तो प्रत्येक क्षण आम्ही दोघंही खूप छान एन्जॉय करतो. फिजिकल इंटिमेसीच्या काळात आम्ही इतके एकरूप होतो की अगदी सहजपणे इम्प्लांटेशनची प्रोसेस पूर्ण होते. आम्ही दोघंही शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आध्यात्मिकदृष्ट्या सुदृढ आहोत. त्यामुळेच आम्ही एकत्र येऊन एका गुणी, आनंदी, आरोग्यसंपन्न बाळाला जन्म देत आहोत. त्या बाळाचा माझ्या भारत देशाच्या विकासामध्ये अमूल्य वाटा आहे. त्यासाठी मी माझ्या पतीचे आणि निसर्गाचे आभारी आहे. माझं बाळ माझ्या गर्भात 9 महिने 9 दिवस घेत आहे. माझ्या बाळाला माझ्या गर्भात सर्व आवश्यक जीवनमूल्य, न्यूट्रियंट्स मिळत आहेत. त्यामुळे त्याची वैचारिक आणि शारीरिक वाढ उत्तम होत आहे. हा माझ्या प्रवासात मला मदत करणाऱ्या माझ्या योगा टीचरचे, माझ्या गर्भसंस्कार करणाऱ्या, माझ्या इमोशनल वेलबिंग करणाऱ्या माझ्या टीचर्सचे, निसर्गाचे मी आभारी आहे. Deep breathing, deep breath out.
माझ्या चांगल्या वागण्याचा, विचारांचा माझ्या फर्टिलिटी जर्नीवर चांगला परिणाम होत आहे. आता मला दर महिन्याला 30 दिवसांनी योग्य वेळी सहजरित्या पिरियड्स येतात. योग्य वेळी माझं ओव्ह्युलेशन होत आहे. ताकद जणू अजून वाढली आहे. मी माझे कुटुंब आणि माझं करिअर याची जबाबदारी उत्तम प्रकारे सांभाळत आहे. मी स्वतःसाठी पण वेळ काढत आहे. मी माझ्या दीर्घायुष्य बाळासोबत माझं आई पण भरभरून जगत आहे. त्यासाठी मी ईश्वराची, या निसर्गाची आणि या जर्नीमध्ये मला ज्याने ज्याने सहकार्य केलं कळत नकळत अशा सर्वांची आभारी आहे. Deep breathing, deep breath out. हे अफर्मेशन्सनी माझ्या आयुष्यात खूप छान बदल झालेला आहे. जर तुम्हाला सुद्धा असे तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्ह बदल घडवून आणायचे असतील, छान नॅचरली कन्सीव्ह करायचं असेल तर हे अफर्मेशन न चुकता सकाळी आणि रात्री नक्की ऐका. त्याचबरोबर जर तुमची इच्छा असेल की आम्ही मेलसाठी काही स्पेशल अफर्मेशन्स बनवावे तर खालती कमेंटमध्ये मेल अफर्मेशन्स असं टाका, म्हणजे आम्ही मेलसाठी म्हणजेच तुमच्या लाईफ पार्टनरसाठी फर्टिलिटी स्पेसिफिक काही अफर्मेशन्स बनवू, जेणेकरून त्यांचीसुद्धा हेल्थ, वेल्थ, हॅपीनेस आणि फर्टिलिटी पॉवर बूस्ट व्हायला मदत होईल. तर आता कमेंटमध्ये टाका मेल अफर्मेशन्स. आणि माझ्यासोबत जर माइंडफुल फर्टिलिटी प्रोग्राम जॉईन करायचा असेल किंवा त्याचा फ्री डेमो क्लास अटेंड करायचा असेल तर आता खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा, म्हणजे त्याचे डिटेल्स तुम्हाला मिळून जातील.